गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मायमुगाचं योगकार तर सकाळ झाली असा आणि प्रिनेश शाळेत गेलो आणि आय हा दिसभरात किती करता ते तुम्हाला कळतले तर शेवट शेवटपर्यंत पया तर अजून चहा सुद्धा ना दिनेश पूजा करता सो विचार केलो तुमच्याकडे मी उलो तर चला सुरुवात करूया आता च्या पिता आम्ही आणि आज हवे ते गोडे फोव असते पण ते केले ओ आमचं टायमिंग

हे फोवचे डिस्कशन आमचे स्वप्न कारण की आमक का न फोव वेगवेगळ्या प्रकारचे वेग खूप आवडत खाऊप सो so, त्यातले जातचे हे जे फोव आशिले ते मिक्स करपाक थोडे हे झाले बाकी फोव खूप बरे झाले आणि इजी असा गॅस नो गॅस यूज असले फव नेक्स्ट टाईम हा तुम्हाला याची रेसिपी नक्की दाखतले खूप बरे लागतं तर रांदची कुडीन नाव आयिल्लें आसा आणि आता हा थोडं मेस असं किचन हो, हो पहिली निवळ करता आणि मागीर आदन दवरून आजची रेसिपी तुमकां दाखयता हे ते चणे हे स्वच्छ धुतलेले असा आता हेही आम्ही कुकरात घालूया आणि हेका मिनिमम पांच ते शिटयो काढूया कारण की मऊ जव ते लागून सात शिटयो काढट काय घालू नये ह्याच्याकडे कुकर लाव मिनिट्स बरे शिजूले अर्धे चणे काढूया आम्ही आणि मॅश करुया तुम्हाला तुम मिक्सराक सुद्धा फिरू शकता मॅश करता मॅश करताना किती करप जणांच्यात इले उदक घालप हे चण्याचे आणि मॅश करप माहिती ते असे आमक जशी पेस्ट जाय तशी जातली अमका म्हटलं अशी ग्रेवी सारखी सुद्धा नका आणि सुकी सुद्धा चण नका अशी मिडियम जाय कशी ती दाखय तुमका अशी अमका ही मची पेस्ट आहे बस आता पुढची प्रोसेस दाखयता तुमका, हे चणे बरे ह्या असा चला आता बॅटर तयार करून दौले मागे दालवडा करतले मिनी मसाले घालूया सर्वात पहिली हा काळी मिरी पूड घालता इल्ली इल्ली हे काळे मीठ असा ब्लॅक सॉल्ट अगदी थोडे घातले इतकेच घातलं थोडेशेच घातले आणि हे जिंजर सॉल्ट हे ऑप्शनल असा पण घातल्या बरी छोटो चमचो घालता चढ घालन हे पोया आता हे चाट मसाला असा चाट मसाला किंवा आमचूर पावडर घाला अर्धो चमचा पेया हळदी पिठो पूड कश्मीरी चिली पावडर एक चमचा लाल तिखट लास्ट दणेपूर आताची पेस्ट करपाची लागून हे उदक मसाला तयार झाला हे असे डायरेक्ट घातले न मसाले ते अर्धे कच्चे राह मसाला तयार असा फुडची प्रोसेस करूया हांगा हांवें खोलगट टोप घेतलेलो असा आता त्याच्यात हांव गावटी तूप घालता दोन चमचे आणि दोन चमचे हांव तेल घालता पाव चमचा हिंग घालूया एक चमचो जिरे आता हे सगळे नी फुलू बरें बरे त्याचबरोबर हांगा हांव आता आले लसूण पेस्ट घालता एक चमचो आता हे सगळे एकजीव हो करूया आम्ही आता जी आम्ही मसाल्याची पेस्ट केली ती घालूया आणि हे सगळे एकजीव हो करूया आणि हो जो मसालो असा नी हो सुटास आमक मिक्स जाय बर मसाला भाजून घेऊ तेल सुटा सोड शकता का तेल बरे सुटले दाखतात सुटले नी अशे सुटप ह्याच्यात नी, नी। उदक घालया टमाट घालया हो हे एक मोठं कांदो आणि एक मोठं टमाट असा हो बारीक चिरलेलो आता हे सगळे एकजीव करपाचे आणि हे जे मसाले असा ते कांदो टमाटात मिक्स जाऊ आणि हे कांदो आणि टमाट मात मऊ जाय हांगा हांवें मीठ घातलेले असा चवीनुसार परत लागून हो। आता हे सगळे एकजीव करपाचे घणी हे शिजून गेवपाचे तेल खूप बरे सुक्कायले आम्ही मीठ घातलेलं आहे आता लागून आता मीठ घालपाची काय गरज ना ते या क्षणी आम्ही जी याची पेस्ट केली बया आता मी ही जी चण्याची पेस्ट केली आशिली ती घालूया आणि एकजीव करून घेऊया हे सगळे तर हा आता चण्याचे उदक घालता आणि सगळे एकजीव करूया बरे ह्याच्यात हा आता शिजलेले चणे घालता आता तुम्ही म्हटली ही ग्रेवी झाली ग्रेवी जाऊ ना हे जे चणे असा पण ते मागीर सुकतले समके आणि हे सुकी जातली भाजी कशी आणि हे खरंच खूप बरे लागतं म्हणजे रोटी वांगडा बी न्ही खूप बेस्ट लागतं आता हांव एक चमचो गरम मसालो घालता आणि हे सगळे एकजीव करून न्ही एक बरी उकळ काढटा कारण की ऑलरेडी सगळे शिजलेले असा सो एक उकळ काढूया आणि हे मागिरणी सामके सुकता सो so, आता इतले करपाची गरज ना ते later... का फक्त ही उकळ हाडूया आम्ही झाकण लावून शिजून घेऊया फायव्ह मिनिट लिहिता तुम्ही पळू शकताय का बरी तळली आहे असा बया त्याला बरे सुटले हे अजून सुकतं आमकां असेच जाय चड अशी ग्रेवीय ना, आनी हेंय ना आता आम्ही ओली कोथमीर घालूया आनी बस ती आमची चण्याची सुकी भाजी काळ्या चण्याची सुकी भाजी तयार असा ही रेसिपी तुम्हाला कशी दिसली कमेंटात नक्की सांगा तर माझे जेवण सगळे झाले असहऱ्या काय लाव ना तर एक ईब बाब लायलो तिथलेच आता महाराज पोळ्या किती करतात रोज रोज काही ना काहीतरी असतात आमच्या वाट्यात त्याचे दिसता हे दोघे मम्मीजी स्टाईल पहा त्यांची बसपची हे तर समके स्टाईलीश असली आणि आता सगळीकडे थंड थोड़ म्हणजे थंडीचा दिस आयल् पाऊस गेलो म्हणता आता पोया कारण की आता थंडी स्टार्ट झाली असा कारण की थंडी स्टार्ट झाली त्यांना दोनपारच्यानच स्टार्ट जाता सो आता थोडं थंड असं वातावरण आणि थंडीत एक नुकसान की जाता जाणा स्किन ड्राय जाता एक खूप ड्राय जाता पण माझं फेवरेट सीजन आसा हो आणि त्याकात लागून हा तुमका तुमक थंडीच रेसिपी जे असता ते नक्की दाखवतले गे हिनेश गुड्डे ना रे गुड्डे तो ओरिजिनल आहे ट्वेंटी ट्वेंटी या चाव पिव तर आम्ही दर वर्षाप्रमाणे यंदा ही शेकोटी घेऊन भारतीय असा आज जाऊ पडल्या आणि क्रिनेशान फरमाईश केली की शेकोटी म्हणजे माझी परंपरा पुढे क्रिनेश चलतो शेकोटीची तो थो लाकडा गोळा करता असे घालप रे हय विनेश दारात घाल ना काय बाई कशी बघून गेली बघ ना मला भाऊ पापा खुर्ची हाड मरे आणि ते दबो दो

ई <laughs> नेहा <laughs> दिनेश बरे होते हं तर आमची तर आमची शेकुटी व्ही घेऊन झालीयसा आणि आता बरीच रात झाली 12:30 झाली आता मी निस्तआ आय होप तुम्हाला आयचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जे लाईक शेअर कमेंट नक्की करा इचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया पाल्याच्या ब्लॉगात बरं गुड नाईट